आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच आज सिद्धेश्वर मंदिर परिसरातील संमती कट्ट्यावर लाखो भाविकांच्या साक्षीनं उत्साही आणि मंगलमय वातावरणात नंदीध्वजाचा अक्षता सोहळा पार पडला. सुमारे साडेआठशे वर्षापासूनची परंपरा असलेल्या या यात्रेत अक्षता सोहळा पार पडताच श्री सिद्धरामेश्वराच्या जय जयकारानं अवघे आसमंत दुमदुमून गेले. सिद्धेश्वर यात्रेच्या दुसऱ्या दिवशी दुपारी उशिरा तीनच्या सुमारास श्री सिद्धेश्वर महाराजांच्या सात नंदीध्वजांची मिरवणूक मंदिराजवळ आल्यानंतर अक्षता सोहळ्याला प्रारंभ झाला. माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, त्यांच्या पत्नी उज्ज्वला शिंदे, खासदार प्रणिती शिंदे यांच्यासह आमदार विजय देशमुख, जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद उपस्थित होते. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.